जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण समितीचे सभापती उमेश परहर यांनी शुक्रवारी आपल्या पदाची सूत्र हाती घेतली आहेत. पक्षाच्या ध्येयधोरणानुसार पदाच्या माध्यमातून जनहिताची कामं करण्याची ग्वाही सभापती परहर यांनी यावेळी दिली. जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण समितीचे नूतन सभापती उमेश परहर यांनी शुक्रवारी पदाची सूत्र हाती घेतली आहेत. यावेळी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजश्री घुले, सभापती कैलास वाकचौरे, माजी अध्यक्ष विठ्ठल लंगे, राजेंद्र गुंड, दत्ता वारे, कपिल पवार आदी उपस्थित होते. उपस्थितांनी आपल्या भाषणात सभापती परहर यांना चांगल्या कारभारासाठी शुभेच्छा दिल्या.
आणि या कमिटीच्या सभापतीपदी नुकतीच पहिल्यांदाच निवडून येऊन या ठिकाणी परहार साहेबांची या ठिकाणी निवड झालेली आहे. खरं तर या ठिकाणी गेले वीस वर्ष सलग आमच्याबरोबर सदस्य साहेब होते. दत्ताभाऊंनी आम्ही बरोबर काम केलं, राजाभाऊ होते, राजाभाऊच्या वडिलांनी आमच्या बरोबर काम केलं.
सगळ्यांनी मिळून करणार आहे. तुम्ही जरी नवीन असलात तरी हे गुंडसाहेब आहेत, वाकचौरे आहेत, लंगे आहेत, हे सगळे मिळून आपण सगळे काम करणार आहोत आणि यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन राहील. आणि आपण हा जो तुमचा जो समाज कल्याण जी समिती आहे ती तळागाळापर्यंत पोहोचणारी आहे आणि ते काम आपण आणि तुम्हाला मला वाटतं निधी पण ठरलेला आहे, सगळ्यांचा निधी फिक्स निधी सगळ्यात जास्ती ह्या ह्याचा आहे तुमच्या समाज कल्याणचा आहे आणि तो बऱ्यापैकी जास्त आहे सगळ्यांपेक्षा, पण तो कसा खालीपर्यंत पोहोचवायचा, तळागाळात पोहोचवायचा, म्हणजे खालच्या लोकांपर्यंत कसा जाईल याचा आपण खूप साप सगळ्यां म्हणजे तुम्ही आधी खूप प्रयत्न कराल, आमचं सगळ्यांचं सहकार्य राहील.
फिक्स
कर्जत जामखेडला मागच्या वेळेस बी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद कैलासराव वाकचौरे साहेब असतील, लंगे साहेब असतील, आपल्यामुळंच त्या ठिकाणी मिळालं आणि महिला व बालकल्याण सभापतीपद मिळालं आणि सातत्याने परत लगेच समाज कल्याणची कमिटी मिळाली. मला खात्री आहे की परहर सारखा एक तरुण आणि सुशिक्षित कार्यकर्ता, खरं म्हणजे पाहिलं तर राजाभाऊ गुंड यांचे प्रयत्न आणि आपलं नशीब, पहिल्यांदाच जिल्हा परिषद सदस्य निवडून येतो, डायरेक्ट सभापती होतो, ही एवढी मोठी सोपी गोष्ट नाही. आणि या जिल्हा परिषदमध्ये समाज कल्याण कमिटी अत्यंत महत्त्वाची, मोठ्या प्रमाणात जवळजवळ शंभर कोटीच्या पुढे कपिल भाऊ या ठिकाणी या कमिटीला निधी येत असतो. निधीपेक्षा सुद्धा एक तळागाळातील गोरगरीब दीनदलित लोकांचं काम या सभापतीच्या हाताने निश्चित स्वरूपात होत असतं आणि एक मोठं फाउंडेशन पार्टीला असो, जिल्हा परिषदच्या त्या ठिकाणी कामकाजाला असो, या समाज कल्याण खात्यामार्फत होत असतं.
या ठिकाणी सभापती झाल्यानंतर आज पदभार घेतला. वास्तविक पाहता बोलताना त्यांची ही दुसरी तिसरी वेळ असेल, कार्यक्रमात बी कुठं कधी संबंध नाही. तसं ताई त्यांचा ग्रामपंचायतीचे सदस्य बी नाही, डायरेक्ट जिल्हा परिषद सदस्य आणि डायरेक्ट समाज कल्याणचे सभापती.
मी त्या दिवशीच म्हटलं अचानक नाव आलं.
हा, म्हणजे अशा पद्धतीने त्यांची वाटचाल आहे. त्यामुळं नवीन सुरुवातीच्या कार्यकालामध्ये त्यांना सगळं लक्षात येणार नाही, पण आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनातून, सर्वांच्या सहकार्यातून या ठिकाणी आपण समाज कल्याण कमिटीचा कारभार अतिशय चांगल्या पद्धतीने पाहिल अशी आम्हाला निश्चितपणाने त्याच्याबद्दल खात्री आहे.
सभापती परहर यांनी पदाच्या माध्यमातून जनहिताची कामं करण्यास प्राधान्य देण्याची ग्वाही दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जो कर्जत तालुक्याला पुन्हा एकदा <clears throat> निश्चितपणे भाऊ म्हणले की निश्चितपणे एक भेट दिली तर निश्चितपणे तुमच्या सर्वांच्या सहकार्याने एक प्रकारचा न्याय देण्याचं काम करू. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने सर्वांना या कामामध्ये सर्वांचं समन्वय कसा राहील याची पूर्णपणे काळजी घेईल. सर्वच नवीन असल्यामुळं भाऊ मी आत्ताच तुम्ही याच्या अगोदर म्हणलं मी एकटाच आहे. काका म्हणले, भाऊ म्हणले की काय नाही, अध्यक्ष आहेत, त्यांना भरपूर असा अभ्यास आहे.
हे राहतील ना बरोबर.
सर्व मार्गदर्शन आणि सहकार्य ठेवा, बाकी काही नाही.
हा, तुम्ही देऊन या असल्यावर काही स्टेजवर चिंताच नाही करत.
बाकी माझ्या पुढे फार मोठा असा म्हणजे सुरुवातीलाही असल्यामुळं निश्चितपणे सहकार्य ठेवा एवढी मनापासून विनंती करतो.
राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परहर यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी Sachin Shinde, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.